सिद्धेवाडी गावचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ देवाचे यात्रेनिमित्त येणाऱ्या हजारो भाविकांचे सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक युवा नेते पैलवान बापू खोत तसेच सांगली जिल्हा उपाध्यक्ष रासप रमेश लवटे, सिद्धेवाडी. नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सिद्धेवाडी गावचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ देवाची यात्रा सालाबादप्रमाणे रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. या यात्रेमध्ये अनेक धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता अभिषेक व नैवेद्य, दुपारी दोन वाजता ओव्यांचा कार्यक्रम, दुपारी चार वाजता महाप्रसाद व सायंकाळी सात वाजता झंकार ऑर्केस्ट्रा असे कार्यक्रम आयोजित केले आहेत. या यात्रेला प्रमुख पाहुणे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील, माजी दुग्ध विकास व पशुसंवर्धन मंत्री महादेवराव जानकर, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील, माजी पाटबंधारे राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार, जनसुराज्य शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, आप्पासाहेब हुळ्ळे, मोहन वनखंडे सर, बाळासाहेब होनमोरे, संगीताताई खोत, विज्ञानदादा माने, सुशांतदादा खाडे, महादेव सावंत आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दुपारी दोन वाजता धनगरी ओव्यांचा कार्यक्रम नवरत्न ओविकार मंडळ, मेघराज ओविकार मंडळ आयोजित केला आहे. सायंकाळी चार वाजता महाप्रसादाचे आयोजन केले आहे. सायंकाळी सात वाजता झंकार ऑर्केस्ट्रा हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. माननीय श्री रमेश लवटे, पैलवान बापू खोत, श्री विकास खांडेकर, श्री राजेंद्र नाईक, श्री बंडा फनमिसे, श्री गोरख शिनगारे, डॉक्टर नेताजी खोत, पैलवान अमृत खोत या यात्रा कमिटीने अतिशय चांगले नेटके नियोजन केले आहे. ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य, सिद्धेश्वर विकास सोसायटी, गाव कामगार, पोलीस पाटील, बाळूमामा भक्त मंडळ, सर्व तरुण मंडळ तसेच यात्रा कमिटी सिद्धेवाडी या सर्वांच्या मार्गदर्शनात यात्रेचे नियोजन केले आहे.